तासिकेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आपल्या शाळेच्या वतीने ज्या पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्याकडून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध करून दिला जात आहे. आमच्या क्लासचे वैशिष्ट्य पहा, दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील, त्यात सहभागी व्हा, जास्तीत जास्त अभ्यास करा. सराव संच उपलब्ध करून दिला जाईल रेकॉर्डेड स्वरूपात. फेसबुक आणि युट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ पाठवले जातील, ते अनलिमिटेड व्ह्यूज असतील, ते पब्लिकली ठेवण्यात आलेले आहे. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्यासाठी आमच्याकडून उपलब्ध करून दिली जात आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची प्रगती आपण पाहू शकता. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्स आपल्याला उपलब्ध करून दिल्या जातील, त्याचे प्रिंट काढून तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता. आम्ही हमी देतो की या पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम आमच्याकडून शिकवला जाईल. तुम्हाला एवढंच करायचं आहे, आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. तुम्हाला युट्यूबवरती व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामवरती आहे, प्लस माझ्या मोबाईल नंबरला हाय जरी टाकलं शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस बेचाळीस एकोणपन्नास तरी तुम्हाला ग्रुपची लिंक मिळून जाईल. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या इतर विद्यार्थी मित्रांनाही या फ्रीचा लाभ घेता येईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा क्लासेसची फी पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत आकारणी केली जाते, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. चला तर आज पाचवी जवाहर नवोदय तील तीन विषय भाषा या विषयाची लाईव्ह तासिका आज आपण आयोजित केली आहे. आपणा आम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक वापरा, आपल्याला पन्नास साठ उतार्याचा अभ्यास करता येतो, पण आमच्याकडून तुम्हाला दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे पाठवले जातील. त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील. त्याचा अभ्यास करून आपण परिपूर्ण असा अभ्यास करू शकता असं आम्हाला खात्री आहे. चला तर मी सोनवणे सोमीनाथ आजच्या जवाहर नवोदय उतारा क्रमांक एक्कावन्न या तासिकेमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकावन्न मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा याची आम्ही आपणास खात्री देतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ न दवडता तुमच्यासाठी उतारा क्रमांक एक्कावन्न तुमच्या स्क्रीनवरती उतारा काळजीपूर्वक वाचा. एकदम सोपा उतारा आहे, याच्यावरील आपल्या प्रश्नांचे उत्तर योग्य देता येतील, याच्यासाठी उतारा वाचा. वाचल्यानंतर चॅट बॉक्समध्ये टाईप करा.
अरे उतारा वाचत जा, वाचायच्या वाचा म्हणायच्या आधी तुम्ही वाचलं म्हणता, काय भानगडच कळा नाही. तुम्ही कदाचित टेस्ट सोडवले असतील, टेस्ट मध्ये पण तुम्हाला उतारा वाचायला मिळालाय. बाकीच्यांना वाचून देत जात, तुम्ही वाचन झालं म्हणल्यामुळे ते बाकीचे वाचितच नाहीत. मग प्रत्यक्ष वाचला तरच वाचला म्हणून टाका, जेणेकरून आपल्या पुढे जाता येईल. चला, प्रशांत म्हणतोय मी वाचलाय सर, कृष्णाकडे वाचलाय म्हणतोय, पांडव वाचलाय म्हणतोय. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वाचण्याचं स्पीड एकदम उत्तम आहे. याच स्पीडने जर उत्तर अभ्यास केला तर परीक्षेमध्ये तुमच्या लवकरात लवकर उत्तर सोडून होतील आणि आपला वेळही वाचेल. म्हणजे आपण पेपर सुटल्यानंतर जे कारण देतो, मला येत होतं पण मला वेळ पुरला नाही, असले फालतू कारण आपण आपल्या शिक्षकांना पालकांना देणार नाहीत, कारण आपल्याला त्याचं उत्तर येत असतं आणि आपण त्याचं उत्तर देणार पण. चला तर मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. उतारा क्रमांक एकावन्न. झाडावर रंगीबिरंगी फुले होती, काहींनी शेंगा तर काहींनी फळे होती. असे विविध प्रकारच्या वनस्पती होत्या, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणीही होते. मुंग्या, किडे, कीटक, उंदीर, साप, बेडूक, ससे, हरिण, मोर, चिमण्या, कावळे, बदक, मासे, गांडूळ असे अनेक प्राणी त्या येथे दिसायचे. प्राणी आणि वनस्पती सुखाने नांदत होत्या. विविध प्रकारच्या वनस्पती आणि विविध प्रकारचे प्राणी इथे नांदत होते. अशा प्रकारे गाव जैव वैविधतेने नटलेले होते. हळूहळू काय झाले, गावाचा शहरीकरण होऊ लागले. लोक झाडे तोडू ला झाड तोडू लागले, तेथे घरे बांधू लागले, पक्के रस्ते तयार झाले. गाव अनेक गावात अनेक कारखाने आले. जल आणि वायू प्रदूषण वाढले. पर्यावरणाचे खूप बदल झाले, खूप बदलले. काही वनस्पती गाव सोडून गेल्या, काही मरून गेल्या, तर काही वनस्पती नष्ट झाल्या. पहा, शहरी आणि ग्रामीण भागातील हा उतारा वर आधारित उतारा आहे. पहा, पूर्वी खूप झाडं होती, जंगलं होती, प्राणी होती, पक्षी होते, सुखा समाधाने आनंदाने राहत होते. परंतु दिवसेंदिवस या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाने वनस्पती ते नष्ट होत चालल्यात आणि आपलं आरोग्य आणि आपलं पर्यावरण धोक्यात येत चाललंय. याच्यावर आधारित हा उतारा क्रमांक एक्कावन्न आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा उतारा ऐकला असेल, ऐकून समजला असेल. चला आता मी तुम्हाला या उतारावरील पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न पहिला, उतार्यात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला नाही? लक्षपूर्वक वाचा, शेवट नाही हा शब्द आहे. उतार्यात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला नाही? आपण नाही या शब्दाकडे लक्ष देत नाही आणि चुकीचे उत्तर टाकून मोकळं होतो. पहा, पर्याय ए साप, पर्याय बी हरिण, पर्याय सी वाघ आणि पर्याय डी गांडूळ. पहा, योग्य उत्तर टाका. पांडवने टाकलंय सी उत्तर, कदम सी उत्तर देत आहे, श्रावणी सी उत्तर देते, ओम सी उत्तर देते, कृष्णा सी, प्रशांत सानप सी, चला सृष्टी गंडाळ सी उत्तर देते, प्रदीप सानप सी उत्तर देतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कदाचित टेस्ट सोडवल्यामुळे तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना माहित आहे. पहा, इथं सापाचा उल्लेख आलेला आहे, हरणाचा उल्लेख आलेला आहे आणि गांडुळाचाही उल्लेख आलेला आहे. फक्त या उतार्यामध्ये वाघ या प्राण्याचा उल्लेख आलेला नाही. प्रश्न पहिला, उतार्यात कोणत्या प्राण्याचा उल्लेख आलेला नाही? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी वाघ. सर्व सी उत्तर दिलेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलं नाही. चला किशोरे सी देत आहे. सगळ्यात पहिल्यांदा बस पांडव मध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा टाकले सर, अभिनंदन तुझं. चला विद्यार्थी मित्रांनो, फक्त पळण्याच्या नादात ठेस लागून घेऊ नका, जेणेकरून आपण फास्ट उत्तर टाकण्याच्या नादात चुकीचं उत्तर टाकू नका. कारण कधी कधी काय होतं, फास्ट टाईप करण्याच्या नादात आपण आपलं चुकीचा अक्षर दबलं जातं आणि ऑनलाईनला त्यात माफी नाही, ते जे दाबलंय तेच पुढे दिसणार. तुमच्यासाठी दुसराच प्रश्न स्क्रीनवर, सुखाने नांदणारे, सुखाने नांदणारे, पर्याय ए प्राणी, पर्याय बी पक्षी, पर्याय सी वनस्पती व प्राणी आणि पर्याय डी रंगीबिरंगी फुले. चला पांडव सी उत्तर देत आहे, प्राणी आणि वनस्पती. श्रावणी सी उत्तर देते, ओम सी उत्तर देतोय, Pradeep Sanap C, Gaikwad C, Prashant Sanap C, Krishna Khade C उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इतक्या गतीने उत्तर देताय, खूप मला आनंद वाटतोय की तुमचा अभ्यास चांगला चाललाय. दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यातही तुम्ही अभ्यास करताय. सृष्टी साक्षी खाडे सी उत्तर देते, कदम सी उत्तर देत आहे, सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. सर्वांचं अभिनंदन, कोणाचंही चुकलं नाही. पहा, या उतार्यामध्ये प्राणी आणि पक्षी दोघांचंही उत्तर आलं आहे. गायकवाड तिचं म्हणणं आहे माझं नाव आर्यांत आहे. आर्यांत, तास संपल्यानंतर कॉल कर, मी तुला एक सेटिंग करायला सांगतो जेणेकरून मला दरवेळेस तुझं नाव चुकीचं घेणार नाही मी. ओम म्हणतोय पाचव्या ओळीत उत्तर आहे. पहा ओमनी तर उत्तर पण शोधून काढलं. पहा वळ नंबर पाच मध्ये बघा, वनस्पती व विविध प्रकारचे प्राणी येथे नांदत होते. वनस्पती व विविध प्रकारचे प्राणी येथे नांदत होते. पहा असे आपल्या चिकित्सक बुद्धीने आपण लवकरात लवकर उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, उतारा क्रमांक एक्कावन्न मध्ये प्रश्न तिसरा तुमच्यासाठी, गाव कशाने नटले होते? प्रश्न आहे गाव कशाने नटले होते? पर्याय ए रासायनिक विविधतेने, पर्याय बी जैव विविधतेने, पर्याय सी रंगीबेरंगी फुलाने आणि पर्याय डी मुंग्या किड्याने. पहा योग्य उत्तर टाईप करा. किशोरे दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देत आहे, बरोबर आहे. पांडव सी उत्तर देते, प्रशांत सी उत्तर देतोय रंगीबेरंगी फुलाने. अरे वा अरे वा, हे दुसऱ्याचं बघून लिहिण्यामध्ये आपण पटाई देतो, त्याच्यामुळे आपलं चुकतंय. सगळ्यांनी वर सी टाकलं की सगळ्यांनी सी टाकायला सुरुवात केलं म्हणजे उतारा वाचायचं नाही, लोकांचं बघून आपण पटापटा टाईप करायचं जेणेकरून सर आपलं नाव घेतील. चुकीचं टाकण्यात काही उपयोग नाही. ओम सी उत्तर देतोय, साक्षी खाडे सी उत्तर देते, गायकवाड सी उत्तर देतोय, सृष्टी गंडाळ बी उत्तर देते, पांडव आता आपण पाचव्या ओळीत उत्तर आहे म्हणतात, आणि कदम सी उत्तर देते रंगीबेरंगी फुलाने. विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ तुम्ही उतारा वाचला नाही, इथं फक्त आणि फक्त साक्षी सॉरी सृष्टी गंडाळ आणि किशोरे यांचंच उत्तर फक्त बरोबर आहे, बाकी सर्वांचं उत्तर चुकलेलं आहे. लोकांचं बघून टाकल्यामुळे आपल्या चुका होत्यात, आपण आपल्या मेंदूला काम देत नाहीत, विचार करायला लावित नाहीत. लोकांचं बघायचं, पटापटा टाईप करायचं जेणेकरून सर आपलं नाव घेतील. पण मी तुम्हाला तास सुरू होताना सांगितलं होतं, पळण्याच्या नादात ठेस लागू शकते, विचारपूर्वक उत्तर टाका. एकदा चुकलेल्या उत्तराला परीक्षेमध्ये बदलण्याचा आपल्याला परमिशन नाही किंवा बदललं तरी त्याचे मार्क मिळत नाही. त्याच्यामुळं गोल करताना, परीक्षेत गोल करताना काळजीपूर्वक करा. येत असून चुकीचा गोल केला तर त्याला माफी नाही, तुमचा परीक्षेत नंबर लागणार नाही. श्रावणी बी उत्तर देते. चला अभिनंदन, तीन चार जणांचंच उत्तर बरोबर आलंय. प्रश्न तिसरा, गाव कशाने नटले होते? योग्य उत्तर आहे पर्याय बी जैवविविधतेने. गाव कशाने नटले होते? जैवविविधतेने. पहा वळ क्रमांक सहा आणि सात अशा प्रकारे गाव जैवविविधतेने नटले होते. पहा वळ क्रमांक सहा आणि सात वाचा, अशा प्रकारे गाव जैवविविधतेने नटले होते. पहा याच्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळून जाईल. चला ज्यांनी ज्यांनी प्रश्न तिसऱ्याचं बी उत्तर दिलंय, त्या सर्वांचं अभिनंदन. सी उत्तर चुकीचं आहे. रंगीबेरंगी फुलांनी गाव नटलेलं नव्हतं. जैवविविधता म्हणजे प्राणी, पक्षी, फुले, फळे याला जैवविविधता असं म्हणतो आपण. जिथं सजीव आहेत त्याला जैव म्हणतो. चला विद्यार्थी मित्रांनो, यापुढे दुसऱ्याचं बघून टाकण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपलं चुकन दुसऱ्याचं बरोबर आहे असं कधी गृहीत धरू नका. आपल्या मनाला जे उत्तर योग्य वाटेल तेच टाकत चला. चला उतारा क्रमांक एक्कावन्न मधील प्रश्न चौथा तुमच्या स्क्रीनवर. मत्स्य या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? मत्स्य, मत्स्य. पहा, पर्याय ए मासा, पर्याय बी मुंग्या, पर्याय सी मोर आणि पर्याय डी उंदीर. एकदम सोपा प्रश्न पहा. मत्स्य समानार्थी शब्द विचारलाय त्यांनी, योग्य उत्तर टाका. पहा, सृष्टी गंडाळ मध्ये ए. चला बाकीच्यांनी पण टाका. आरती, प्रीती, सोनल, महेश, प्रदीप. चौथ्या प्रश्नाचं उत्तर यस. यसच्या शेजारी ई आहे प्रदीप. टाईप करताना यस नको टाईप करू, ए टाईप कर. यस आणि ए शेजारी शेजारचे अक्षर आहेत कीबोर्डवर. प्रदीप चौथ्या प्रश्नाचं उत्तर ए टाकतोय. ओम सी उत्तर टाकतोय मोर. सृष्टी गंडाळ ए उत्तर टाकतोय मासा. श्रावणी डी उत्तर टाकते उंदीर. कृष्णा खाडे सी उत्तर टाकतोय मोर. प्रशांत सी उत्तर टाकतोय मोर. पहा, काही जण तुमचं उत्तर चुकायसाठी चुकीचं उत्तर टाईप करू शकतात मित्रांनो. लोकांकडे बघू नका, आपल्या बुद्धीला जे वाटेल ते उत्तर टाका. किशोरे ए उत्तर टाकताय. ओम सोनवणे ए उत्तर टाकतोय. बघा त्याने आधी सी टाकलं होतं तुम्हाला चुकवायसाठी कदाचित, त्यांनी परत उत्तर बदललंय, त्याला येत होतं. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए उत्तर टाकलंय. मत्स्य म्हणजेच काय तर मासा. मत्स्य म्हणजेच काय? मासा. म्हणजे मत्स्य या शब्दाचा उतारात आलेला समानार्थी शब्द आहे. पर्याय योग्य पर्याय क्रमांक ए. पांडव ए उत्तर टाकताय. चला कृष्णा ए उत्तर टाकतोय. कृष्णा प्रश्न क्रमांक टाकत चलत जा.
योग्य उत्तर आहे मासा. अभिनंदन. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए पर्याय दिला होता त्या सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चांगला अभ्यास करताय, उन्हाळ्याच्या सुट्ट्यातही तुमचा अभ्यास चांगल्या गतीने चालू आहे. चला या उतार्यावरील शेवटचा प्रश्न. जर आपण एखादी गोष्ट सांगितली, कथा ऐकली तर आपण त्या त्याला गोष्टीला नाव देतो पहा, त्याप्रमाणे हा प्रश्न आहे. वरील उतार्याला योग्य शीर्षक कोणते देता येईल? योग्य शीर्षक म्हणजेच काय, चांगलं नाव काय असेल पहा. योग्य शीर्षक म्हणजे काय, चांगलं नाव. तर पर्याय ए रासायनिक वैविधता, पर्याय बी जैवविविधता, पर्याय सी विविध प्राणी व पक्षी आणि पर्याय डी प्रदूषण. पहा श्रावणी ए उत्तर टाकते चौथ्याचं बरोबर आहे. श्रावणी मागं पडली, गायकवाड ए उत्तर टाकताय. चला पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, त्याचं उत्तर टाका. पांडव, श्री पांडव ए उत्तर देताय. पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाका. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांना जॉईन करायला सांगा. ओम सोनवणे बी उत्तर टाकतोय, जैवविविधता. प्रशांत ए उत्तर टाकतोय, रासायनिक विविधता. प्रदीप ए उत्तर टाकतोय, रासायनिक विविधता. सृष्टी गांडाळ बी उत्तर टाकते. पहा काही जण तुम्हाला चुकवतात हाकून आणि नंतर स्वतःच बरोबर उत्तर टाकतात. कृष्णा ए उत्तर टाकतोय, रासायनिक विविधता. श्रावणी ए उत्तर टाकतोय. म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी एकमेकाचं बघून टाकलंय असं मला वाटायला लागलंय. रासायनिक विविधता म्हणजे आपण जे खतं वापरतो, औषधं वापरतो, त्याला रासायनिक खतं, रासायनिक औषधे असं म्हणतो. पहा या उत्तराचं योग्य शीर्षक कुणाला काय वाटतंय, कुणाला काय वाटतंय. पांडव बी उत्तर टाकताय. बऱ्याच जणांचं उत्तर या उत्तरातील दोन प्रश्न बऱ्याच जणांचे चुकले, हा पण प्रश्न बऱ्याच जणांचा चुकतोय. याचा अर्थ तुमचं वाचन थोडं कमी पडतंय, अजून वाचन वाढवावं लागेल. कृष्णा खाडे बी टाकतोय, सृष्टी गंडा साक्षी खाडे बी टाकते, किशोरे बी टाक ए टाकताय, प्रदीप सानप बी टाकतोय. सर मला आन्सर माहीत, मी बरोबर आहे टाकलं. पांडव म्हणते मी बरोबर टाकलंय. प्रश्नाच्या शेवटी मी सगळ्यांना सांगणार आहे कोणतं उत्तर बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक एक्कावन्न मधील पाचवा प्रश्न, याचं योग्य शीर्षक आहे जैव वैविधता. जैव विविधता. पहा इथे वेगवेगळे प्राणी, पक्षी, झाडे या गावामध्ये राहतात, त्या गावात त्या गावाला जैवविविधता असं आपण म्हणू शकतो. याचं योग्य शीर्षक आहे पर्याय क्रमांक बी जैवविविधता. चला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर टाकलंय त्या सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलं होतं त्यांनी टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला टेस्ट सोडवतानाही कळन. रोज टाकलेल्या टेस्ट आपल्याला पैकीची पैकी मार्क मिळेपर्यंत सोडवत चला, जेणेकरून आपला अभ्यास होईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सातशेच्या पेक्षा जास्त टेस्ट होणार आहेत आणि सर्व टेस्ट एका वेळेस आपल्या सोडून होणार नाहीत. रोजची रोज टेस्ट सोडवत चला, जेणेकरून तुमचा अभ्यास होईल. त्याचबरोबर तुम्हाला युट्यूबवरचे व्हिडिओ पाहत चला. ज्यांनी मागील तासिका केल्या नाही त्यांना युट्यूबवरच्या मागल्या तासिकेचे व्हिडिओ युट्यूबवरती उपलब्ध आहेत, तुम्ही ते युट्यूबला जाऊन पाहू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं उतारा क्रमांक एक्कावन्न थांबवत आहोत. चला असाच प्रतिसाद देत चला, तुमचा चांगला प्रतिसाद आहे. गायकवाड बी उत्तर टाकताय, श्रावणी बी उत्तर टाकते, कदम बी उत्तर टाकते, सगळ्यांचं अभिनंदन. चला पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर असं बी होतं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अद्याप काही मित्रांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर त्यांना आपला हा मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यात मेसेजमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे. आपल्या शाळेच्या ग्रुपवर टाका, ते दोन्ही आपले विद्यार्थी मित्र जॉईन होऊ शकतील. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना तो चॅनल तो व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तेही पाहतील आणि तेही अशा तासिकेला जॉईन होतील. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून जास्तीत जास्त लिंक सराव तुम्हाला उपलब्ध होईल.